हसतराज दादा आहे का? मला वाटलं हरजीत दादा आहे का काय. त्यांची पण आयडी अशीच आहे. हंसराज, हंसराज. अरे वा, काय छान नाव आहे हंसराज. हंसराज, हा बरोबर. दादा आहे दीदी. Thank you thank you सांगितल्यावर. नाईट बोल्ट मिरची नका देऊ ओ, लय लाल होईल मग तो. कळण्याची भाकर एक नंबर, मला पण आवडते ताई. हो ना, आपला खानदेशले तेच खातस ना राहुल दादा. सोनाली मॅडम तो रिप्लाय नाही देत. अयो तू नको पडू रे बाबा, दुसऱ्या दुसरं तिसऱ्या तिसरं दे, नको काय करू तू तिकडे आता. संजय काका नाईट बोट माझा आहे. I hate you म्हणे नाईट बोटला. इग्नोर करतो नाईट बोट. <laughs> काय झालं एवढं लाल व्हायला? सोनाली झोप नाही झाली का लाल्या? तुमची सेटिंग चुकली आहे बरीच नाईट बोल्टची ताई, दुसऱ्या लाईव्हवर जाऊन बघा. काय करायचं आता? समादादा येतच नाही. केड प्रगती ताईच्या लाईव्ह तुम्ही आला होतात ना काल? येते मी नेहमी राहुल दादा. येस, मी तेच ना लाईव्हले. हाय एव्हरीवन. झाला का जेवण जयेश दादा? नाईट बोल्ट पिल्लू. हम्म सोना जास्तच फिदा झाली वाटतं नाईट बोल्टवर. I hate you night bolt. Sachin दादा. अहो संजय दादा, तो तुमच्यासारखा मॅन आहे. तुम्ही I hate you नका बोलू ना. त्याला बोलून काय फायदा? I hate you नाही का हो जयेश दादा? बरं येतो बदलून डिप्पी. येशील का तिकडेच गायब होशील? तू मला माहिती, तू एंडपर्यंत राहत नाही माझ्या लाईव्हला, दुसऱ्यांच्या लाईव्हला बरोबर एंडपर्यंत राहतो सचिन दादा. सोनाली ताई. हम्म या सचिन दादाला एकटी एखादी लई जो तिकडून. सचिन दादा, संजय दादाला एखादी म्हातारी शोधून आण तिकडून डीपी वरतून. लावून देऊ आपण मंदिरात लग्न. कामावर हाय अजून हो का? नाईट बोल्ट पिलू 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 काय पिलू? ड्रिंकिंग ड्रिंकिंग का पाणी पिलू का सरबत पिलू?
परत
आणि इकडे टिफिन नाही आणला का हो दादा? नाईट बोल्ट माझा आहे ना सोनाली, तुला पण पाठवू का मठचा वड्या आणि भाकर? मला पाठव, मी टेस्ट करते. Kusum __rupavate ताई, त्यांना सांगा तो माझी कल करतो. अरे देवा, हो का? ओ my God, hero ना ओ my मन भाऊ देख कितला हिरो दिखी राय ना आता. सांगा म्या कसा दिसतो हिरो? हिरो दिखी राय ना रे भो. आता तुला पोरी पट्टीन भो.
अरे मम्मी,
सचिन दादा आणते सरी, बघू तर दे.
मला वाटलं एवढंच आहे बघ, दोनच डब्बा निघाला.
हा दाव तर सरी दोन आहेत ना, हे त्याच्यात ठेव आणि ते पाकिट हे राहू दे, गाडीत खायचं. तू काहीच टिकू देत नाही रे सोनू, सगळं तुला लगेच फोडाफाड करून ठेवतो.
हा बघ, किती सकाळी गेले, किती सकाळी आले आपण.
सकाळी गेले.
आता रात्रला आलो.
ठाणे मध्ये आहे. नाही, दोन मिनिटं. सचिन दादा, हम्म भारी दिखी राय ना भाऊ मन सचिन दादा. सोना आवाज कमी कर अजून. आई नाही उठली घरी, आई नाही आली घरी. कुठे गेले आत्या? ठाणेमध्ये दाजीताई. हो का? हाय ताई, हाय दी, good morning. Good morning Vishal दादा, झालं का जेवण वगैरे? नजर नका लावू. हम्म नजर नाही लागायला बरं मन बाऊले. थांबतून डिप्पीले काय लावस मी लाय दी ना बोक, लाय दी ना काय लाय दी ना. नाईट बोल्ट बोट सोना अयो सचिन दादा सावत्र बहीण जा तू गब्बस. त्या दिवशी मी आली तुम्ही लाईव्ह बंद केली माऊली दादा, आणि मला म्हणतो सावत्र बहीण. हा असंच आहे है ना? पूर्ण एक आहे ते अख्खं.
एकदम मस्त. हा.
हम्म असं ये
अरे तिथले.
मेंटल.